बघा चला पॅगोडाकडे चाललेलो आहे. हा धम्म हाल बघितला आपण, किती छान असा मस्त बांधलेला आहे. काम चालू आहे धम्म हालचं. आता आपण पॅगोड्यात एंट्री करत आहे. हे बघा, तर पॅगोडावर थांबा, मला येऊ द्या ना, नुसतं मग पुढे पळू राहिले आज. हं, चला. जुना आहे ना साहेब पॅगोडा हा? हा जुना पॅगोडा आहे हा, खूप. इथे किती शिबिर झाले तुमचे?
तिसरे आता हे.
तुमचं तिसरं आहे का? ते चप्पल इथे काढायची बरं का.
चप्पल काढा.
शिबिर इथं झालेलं आहे ना.
सतीपठ दहा दिवसाचं पहिलं.
पहिलं दहा दिवसाचं, मग सतीपाठ.
सतीपठण.
इथं तुम्ही शून्य घरात हे केलं होतं का ध्यान पॅगोडामध्ये? अरे वा, सगळीकडे ही स्टाईल आहे का? छान असा मस्त पॅगोडा, जुना पॅगोडा आहे ह्यो. पुरं सर्व काढा बरं का साहेब, इकडं तिथंच धरले हे पुरं सरोवर असं. त्याचं नाव काय पडलंय सरोवरमुळे? धम्म काय सरोवर, धम्म सरोवर.
सरोवर, सरोवर सेंटर.
हे बघा किती छान असं सर सरोवर हे बघा, किती मस्त पैकी असं छान बघा, पूर्ण बघण्यासारखं आहे. या इकडं दाखवते बघा, किती छान सुंदर असं. बंद का याच्यामुळे नाव पडलेलं आहे धम्म सरोवर.
बोल बेटा.
अरे
बर, ठीक आहे, ठीक.
इकडे दाखवा ना, इकडे दाखवते ना असं. चला. उद्या काय ना इथून तर बघ कसं सांगा ना तुम्ही, काय कशामुळे म्हणता, काय म्हणता, माहिती द्या ना. हं, बंद केलं केलं का बंद?
दिलं सत्तावीस काय नाही, बस बंद कर, बंद कर.